काय सण होत नाही? गोडसण. एकवीस खाऊन झाले आणि गोडसण सण होत नाही. नमस्कार मित्रांनो, मी सूर्या डोंगरे, Me Malvani Manus या कोकण प्रवासामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की हळद कशा प्रकारे लावली जाते किंवा भात कशा प्रकारे भरडलं जातं हे सर्व आज पाहिलं होतं. आणि त्याच्यानंतरची विधी पाहणार आहोत तर कुठली, तर पुण्यवाचन कशा प्रकारे केलं जातं आणि पुण्यवाचन करताना कुठली म्हणजे कशा प्रकारे मांडावळ केली जाते हे सर्व आज पाहणार पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण लग्नाचं थोडासा शूट घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण की नवी नवरी घरामध्ये कशा प्रकारे प्रवेश करते हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता आपण चाललो आहोत अमोलदाच्या घरी आणि अमोलदाच्या घरी आपण ते पुण्यवाचनाची एक विधी आहे ती आपण पाहणार आहोत, कशा प्रकारे मांडावळ वगैरे करतात. चला आता आपण तिकडे जाऊया फटाफट. चला जाऊया,
खयचो देव खयचो देव?
चालू करा मग.
चालू करा, बोला.
काय काय बनवतास?
दोन मिनिटं जाऊ दे जरा बाहेर.
कूळ, म्हणजे कूळ तयार करतास.
हा.
हां, ह्याचा कूळ ह्याच्या ठेवतो आतमध्ये कलमाचं.
कलमाचा
हे कलम
केवढो भटजी दवी भटजी.
आणि आंब्याचं डाळ ना,
आंब्याचं पान बांधतो इथे कुळाला.
पान.
हां
हम्म. आंब्याच्या पानं बांधायचं ना,
हां बांधायचं. हां,
म्हणजे
हे नारळ ठेवतो आतमध्ये.
एक नारळ. हे का काय बोलतात?
येरवण,
येरवण.
हे कूळ
कूळ.
आणि नंदिनी बांधतो.
ह्याचो
हे नंदिनी रुमडाच्या रुमडाचा नंदी नंदिनी आतमध्ये.
रुमडाचा झाड म्हणजे फांदी, नंदिनी बोलतात.
याला नंदीला बांधतो. येळ होय अगोदर सांगितलं ना ते येळारीला.
हां, मला तो म्हणजे बांधल्या बांधल्या होताला.
हां,
म्हणजे पुण्यवाचनासाठी लागणारं कूळ कशा प्रकारे बनवतात आपल्याला काका सांगणार आहेत.
हो.
प्रथम तुमचं नाव सांगा.
रमेश देवळे.
रमेश देवी. आता काय काय बनवलं असं सांगा बघ.
हे बघ,
हे
येरवण आहे.
एरवण, हे काय एरवण बोलतात.
येरवण बोलतो.
हां,
त्याच्यात खण पाहिजे, खण आहे, खण.
खण म्हणजे कापड आहे.
हा कापड. हां, हे कूळ कलमाचं कलम.
हे कलम, ठीक आहे.
त्याच्यामध्ये नारळ आहे.
एक नारळ म्हणजे श्रीफळ,
हा, त्यात गूळ आणखी गूळ आणखी खोबरं.
गुळ आणि गुळ आणि खोबरं.
हा नंदिनी आहे.
नंदिनी किती? सहा सहा ना.
सहा
आणि याच्या सफेद कापडा आणि तांदूळ.
तांदूळ.
आणि हे काय काय बोलतात? या एरवान.
या येरवण
एरवानात नारळ आणि नारळ फक्त टाक.
नारळ टाकणार.
ठीक आहे, ठीक.
कलशावर नारळ ना,
हं, कलशावर नारळ.
दोन कलश
कलश, दोन कलश.
दोन पुरी होईल.
सांगा.
गौरी विनायक
गौरी विनायक, गौरी विनायकसाठी एक नारळ.
नारळ.
हां,
हे दोन कलश आहेत.
दोन कलश.
हम्म. हम्म.
हां,
हा हा यजमानाचा नारळ, यजमानांचा तो.
हा यजमानांचा नारळ, हा गणपती आणि हा
आणि हा गणपती, गणपती हा श्रीफळ आहे.
श्रीफळ एक आणि नैवेद्य एक.
हा
ठीक आहे.
सुपारी एका पत्रावर ठेव.
ह्याच्या एका पत्रावर दोन ठेव. असे ना, ह्याच्यात दोन नारळ ठेवू, बाकी
वाटला दोन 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 दोन.
हा दोन तांदूळ नको.
तांदूळ घालू. हा दे.
हे काय काय बोललास?
रसई रसई.
रसईसाठी एक मातीचा भांडं, त्याच्यावर नारळ आणि आंब्याचा टाळ. तर मित्रांनो, पुण्यवाचनासाठी लागणारे साहित्य तसेच कुलदेवतेची मांडणी कशा प्रकारे केली जाते किंवा पुण्यवाचनासाठी संपूर्ण कशा प्रकारे मांडावळ केली जाते हे तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, कुठले साहित्य किंवा श्रीफळ कशा प्रकारे देवदेवतांसाठी ठेवलं जातं हे सर्व आज तुम्हाला म्हणजे कशा प्रकारे मांडावळ, थोडक्यात म्हणजे मांडावळ कशा प्रकारे केली जाते हे तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे.
नारायणाय नमः, माधवाय नमः. हातावर नमः, नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, त्रिविक्राय नमः, ऋषिकेश नमः, दामोदराय नमः. इकडे बघा, गालाला दोन हळद कुंकू लावा तुमच्या. हा चिरंजीव अमोल अमोल नामनः लग्नविधी सोहळा मंगल कार्यप्रित्यर्थ. हातावर पाणी घेऊन खाली सोडा. पुण्याह वाचना, हाताला हात लावा. पुण्याह वाचनं कर्म करिष्ये तथा कलश घंटा दीप पूजनंच. हा कलश घंटा दीप पूजन मम कर्मं करिष्ये. घंटी वाजवायला कुठे सांगितली मी? ह्याचा घाणा काढलेला आहे मावळे बस म्हणून असे, आणि देवीचा एक घाणा पाच नारळाचा. या सर्व नारळ जे केलेलं आहे देवतेना तुम्ही तुमच्याकडून काय, तर माझ्या मुलाचं लग्न प्रदोष काळात आहे आणि या प्रित्यर्थ पुण्यावाचनाचा मी कार्यक्रम करत आहे. सर्वस्वी दया करा. हे उद्या निर्विवादपणे पार पाडून त्यामध्ये यश देऊन नांदा सौख्य भरे असा आशीर्वाद देऊन मंगल कार्यक्रमात यशाचा मला वाटा देऊन बरकत देऊन बरं करून कल्याण करून घ्या. कुलदेवतेची प्रार्थना करून हे तुळशी पत्र आणि पाणी त्या सगळ्या नारळांवरती शिंपडा. तुम्ही हा देवता, कुलाचार देवता, स्थान देवता, स्थलपुरुष देवता भव. पूजा साहित्य प्रोक्षणम, सगळ्या साहित्यावरती पाणी शिंपडा. आत्मप्रोक्षणम, स्वतःच्या शरीरावरती, त्यांच्या मुलाच्याही शिंपडा, हेडायच्याही शिंपडा. शुद्धीकरण झालेलं आहे. नमस्कार.
गायना इथल्या काय काय नवलाय व शिका ब्रह्मणा बाराच्या वाट्या बाराच्या पूर्वजा नानिया कुरकाया शिंगोवा चाळ्या होळ्या चाळ्या त्यांना पान दुर्गाने बाई माझी साहेबिनी आपले प्रकाश डोंगरे यांच्या आपल्या मुलग्याचा लग्नाचा आज देवक ठेवता असत तो आपला ह्या कार्य बिन बिन बिनविघ्न पार पाडून येईल विस्तार वाढून त्यांच्या आपल्या रपाली सामील.
श्री बावणादेवी माते.
जय.
चला बसा.
मोरया.
मान्य गुणानुवर्णन परी कांताष्टमी कांते नित्य हूँ सोदर कृते त्वत कुर्या सदा मंगल शुभमंगल.
अमोल
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तै सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र तुरीनयेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम. ईश्वरा सर्वांचं कल्याण करे देवा चरणी तुझ्या प्रार्थना.
सरकून राहा जरा, जरा तू पुढे राहा जरा, तू जरा मागे व्हा.
राजा भीमक नुभवना कवण्यास म्या देई जय आता विचार मोल नवरा कुसले पुरिया सदा मंगल शुभंगल.
तर अ, मित्रांनो, अ, म्हणजे रुखवात कशा प्रकारे सजवलेलं आहे तुम्ही पाहू शकता. एकदम भारी एक नंबर रुखवात केलेला मस्त बघा. प्रत्येक सगळ्या वस्तू एकदम नीटनेटक्या आणि सुंदररित्या लावल्या गेल्या गेलेल्या आहेत बघा रुखवात. आणि खूप मस्त रुखवात एकदम छानच केलेलं रुखवात. सावकाश का मात्र आज बी लागलो तर मोटको बी मारतो लागा.
काय ठीक आहे.
हो एकवीस आणले मी, समजला? एकवीस आणले, एवढे एवढे खाऊन झालेले ते बघ. मानाचा गणपती म्हणून तुका आणलेलो. झोपाचा नाही, त्यांका सोडूक जावचा आपण घराक. आणलं आणलं त्याची सोडूची हत. काय सण होत नाही गोडसण. एकवीस खाऊन झाले आणि गोडसण सण होत नाही. मी एक कुठे ठेवलं आलं. तर मित्रांनो, नवीन नवऱ्याचा गृहप्रवेश कशा प्रकारे केला जातो म्हणजे प्रवेशद्वाराच्या उंबऱ्याजवळ तांदूळ भरून एक माप ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर ते नववधूने ते आपल्या उजव्या पायाने लवंडून देऊन मग आत प्रवेश करावा अशी पद्धत कोकणामध्ये आहे.
टाकलं मध्ये.
तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नवीन व्हिडिओसह नवीन कल्पनाचा पुन्हा भेटू. तोपर्यंत गुड बाय.